नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती दोन हजार चोवीससाठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलोत. मित्रांनो, या सर्व चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पार्ट असणार आहे बघा पंचावन्नवा. या पार्टमध्ये आपण सर्व महत्त्वाचे करंट अफेअर्स कव्हर केले आहेत. मित्रांनो, या व्हिडिओची पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर मी टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे बघा डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. पहिला प्रश्न आहे बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, महिलांना गर्भपाताचा अधिकार देणारा बघा कोणता देश जगातील पहिला देश ठरला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ, फ्रान्स हा देश बघा महिलांना गर्भपाताचा अधिकार देणारा बघा पहिला देश हा बघा जगातील ठरला आहे. तर फ्रान्सबाबत आपण थोडीशी माहिती पाहूया. तर बघा, फ्रान्सचे नुकतंच सर्वात तरुण पंतप्रधान कोण बनले आहेत? तर बघा गॅब्रियल अटल. गॅब्रियल अटल हे बघा फ्रान्सचे सर्वात तरुण पंतप्रधान बनले आहेत. तसेच बघा ते पहिले समलिंगी पंतप्रधान देखील आहेत. गॅब्रियल अटल हे बघा पहिले समलिंगी पंतप्रधान देखील आहेत फ्रान्सचे. त्यानंतर फ्रान्सचे जे काही राष्ट्रपती आहेत बघा इमॅन्युएल मॅक्रॉन, तर यांना बघा भारत भारताचा जो काही पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन पार पडला तर त्या प्रजासत्ताक दिनी बघा प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केले होते कोणाला? तर फ्रान्सच्या राष्ट्रपती इमॅन्युएल मॅक्रॉन यांना. आणि फ्रान्स या देशामध्येच बघा थिरुवल्लीर थिरुवल्लीर या पुतळ्याचे देखील अनावरण करण्यात आले होते फ्रान्स या देशामध्ये. त्यानंतर पर्याय ब आहे बघा न्यूझीलंड. तर न्यूझीलंड देशाने बघा नुकतंच तंबाखू विरोधी कायदा जो काही होता तर तो बघा रद्द केला आहे न्यूझीलंड या देशाने. नंतर पर्याय क आहे ऑस्ट्रेलिया. तर ऑस्ट्रेलिया देशातील बघा जो काही खासदार आहे वरुण घोष, हा भारतीय वंशाचा खासदार आहे बघा वरुण घोष. तर यांनी बघा जी काही शपथ घेतली तर ती शपथ बघा त्यांनी गीतेवर हात ठेवून घेतली आहे. तर गीतेवर हात ठेवून शपथ घेणारे बघा ऑस्ट्रेलियाचे पहिले खासदार हे बघा बनले आहेत, ते भारतीय वंशाचे आहेत वरुण घोष. तर हे गीतेवर हात ठेवून शपथ घेणारे बघा पहिले ऑस्ट्रेलियन खासदार बनले आहेत. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, I am P प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवायला. तर देशातील पहिल्या अंडर वॉटर मेट्रोचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड, कोलकाता या ठिकाणी बघा देशातील पहिल्या अंडर वॉटर मेट्रोचे बघा उद्घाटन करण्यात आले आहे. तर कोणाच्या हस्ते? तर बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कोलकाता या ठिकाणी देशातील पहिल्या अंडर वॉटर मेट्रोचे उद्घाटन करण्यात आले आहे.
तर हा जो काही अंडर वॉटर मेट्रो आहे बघा, तर ही बघा हुगळी नदीच्या खालून बांधण्यात आलेल्या बोगद्यातून ही रेल्वे बघा जाणार आहे, मेट्रो जाणार आहे. कोणत्या नदीच्या? तर हुगळी नदीच्या खालून बांधण्यात आलेल्या बोगद्यातून ही मेट्रो जाणार आहे. या मेट्रोच्या माध्यमातून बघा हावडा व कोलकाता, हावडा व कोलकाता ही दोन शहरे बघा एकमेकांना जोडली जाणार आहेत. त्यानंतर पर्याय अ आहे बघा कोचीन. तर पहिल्या वॉटर मेट्रोचे बघा उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आले? तर कोचीन या ठिकाणी. अंडर वॉटरचे कोलकाता, वॉटर मेट्रोचे उद्घाटन कोचीन. त्यानंतर पर्याय ब आहे बघा मुंबई. तर भारतातील पहिला अंडर सी टनेल जो काही आहे तो बघा मुंबई या ठिकाणी तयार होत आहे. त्यानंतर पर्याय क आहे बघा पुणे. तर सर्वात खोल मेट्रो स्टेशन हे बघा पुणे या ठिकाणी बांधण्यात येत आहे. मुंबई या ठिकाणी अंडर वॉटर सी टनेल, त्यानंतर कोलकाता या ठिकाणी अंडर वॉटर मेट्रो आणि पर्याय अ आहे कोचीन. तर कोचीन या ठिकाणी वॉटर मेट्रो आणि सर्वात खोल स्टेशन पुणे. तिसरा प्रश्न आहे, दोन हजार तेवीस चोवीसचा महाराष्ट्र अखिल भारतीय हिंदी सेवा पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब उदयन मीमांसक यांना दोन हजार तेवीस चोवीसचा महाराष्ट्र अखिल भारतीय हिंदी सेवा पुरस्कार हा बघा जाहीर झाला आहे. पर्याय अ आहे बघा स्वामी रामभद्राचार्य, तर यांना अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार हा संस्कृतसाठी प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतर पर्याय क आहे गुलजार, तर उर्दूसाठी अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार हा बघा गुलजार यांना प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतर पर्याय ड आहे रवींद्र शोभने, तर रवींद्र शोभने यांना बघा विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे रवींद्र शोभने यांना. चौथा प्रश्न आहे, जगातील सर्वात कमी उंचीचा डॉक्टर खालीलपैकी कोण बनला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क गणेश बरैया हा जो काही आहे बघा तर तो जगातील सर्वात कमी उंचीचा डॉक्टर बघा बनला आहे. हा बघा गुजरात राज्यातील भावनगर भावनगर या ठिकाणचा आहे तो गणेश बरैया. तर हा बघा जगातील सर्वात कमी उंचीचा डॉक्टर बनला आहे. त्याची हाईट बघा किती आहे तर बघा तीन फूट, तीन फूट एवढी त्याची हाईट आहे. पाचवा प्रश्न आहे, देशातील पहिल्या राष्ट्रीय डॉल्फिन अनुसंधान केंद्राचे उद्घाटन कोठे झाले आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब, पटना या ठिकाणी देशातील पहिल्या राष्ट्रीय डॉल्फिन अनुसंधान केंद्राचे उद्घाटन झाले आहे. कोणाच्या हस्ते? तर नितीश कुमार, नितीश कुमार यांच्या हस्ते बघा झाले आहे. नितीश कुमार हे बघा बिहार राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि यांच्या हस्ते या देशातील पहिल्या राष्ट्रीय डॉल्फिन अनुसंधान केंद्राचे उद्घाटन हे झाले आहे. तर बिहार या राज्यामध्येच बघा जगातील सर्वात मोठे जे काही विराट रामायण मंदिर आहे बघा ते पट बिहार या ठिकाणी बघा बांधण्यात येत आहे. जगातील सर्वात मोठे विराट रामायण मंदिर. सहावा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात नौसेना युद्ध महाविद्यालयाचे लोकार्पण करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, गोवा राज्यामध्ये बघा नौसेना युद्ध महाविद्यालयाचे लोकार्पण करण्यात आले आहे. कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर बघा राजनाथ सिंह, भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते बघा गोवा या राज्यामध्ये नौसेना युद्ध महाविद्यालयाचे लोकार्पण करण्यात आले आहे. गोव्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर बघा प्रमोद सावंत हे गोव्याचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. सातवा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील हळदी पिकाला देशातील सर्वाधिक दर मिळाला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड, सांगली जिल्ह्यातील हळदी पिकाला बघा देशातील सर्वाधिक दर हा मिळाला आहे. तर हा जो काही सांगली जिल्हा आहे तर तो बघा हळदीचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. हळदीचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. परीक्षेत प्रश्न विचारला जातो तर हळदीचा जिल्हा म्हणून कोणास ओळखले जाते? तर बघा सांगली हे आपले योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर नाशिक हे कशासाठी प्रसिद्ध आहे? तर बघा द्राक्षांसाठी नाशिक हे प्रसिद्ध आहे. जळगाव कशासाठी प्रसिद्ध आहे? तर केळ्यांसाठी जळगाव हे प्रसिद्ध आहे. नागपूर संत्र्यांसाठी. आठवा प्रश्न आहे, संरक्षण तंत्रज्ञानातील नवकल्पनांना प्रोत्साहन देण्यासाठी कोणती योजना सुरू करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क, आदिती योजना ही बघा संरक्षण तंत्रज्ञानातील नवकल्पनांना प्रोत्साहन देण्यासाठी बघा योजना सुरू करण्यात आली आहे. नववा प्रश्न आहे, ब्लूमबर्ग बिलेनियर इंडेक्सनुसार कोण जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती ठरले आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, जेफ बेझोस. ॲमेझॉनचे संस्थापक जेफ बेझोस हे बघा जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती ठरले आहेत. कोणाला मागे टाकत? तर बघा इलॉन मस्क यांना मागे टाकत जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती हे बघा जेफ बेझोस हे बनले आहेत. त्यानंतर आपले भारतातील अंबानी कितव्या स्थानावर आहेत? तर बघा अकराव्या अकराव्या स्थानावर आहेत.
दहावा प्रश्न आहे, बेस्ट ऑफ आशा भोसले हे फोटो बायोग्राफी पुस्तक कोणाच्या हस्ते प्रकाशित झाले आहे? तर योग्य उत्तर आहे अमित शहा. भारताचे गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते बघा बेस्ट ऑफ आशा भोसले हे फोटो बायोग्राफी पुस्तक प्रकाशित करण्यात आले आहे. अकरावा प्रश्न आहे, महिला क्रिकेट इतिहासामधील सर्वात वेगवान चेंडू टाकण्याचा विक्रम कोणी केला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क, शबनम इस्माईल. ही साऊथ आफ्रिकन खेळाडू आहे बघा. सध्या डब्ल्यू पी एलमध्ये डब्ल्यू पी एलमध्ये ती मुंबई इंडियन्स मुंबई इंडियन्स या संघात खेळत आहे आणि या डब्ल्यू पी एलमध्येच बघा शबनम इस्माईलने सर्वात वेगवान चेंडू टाकण्याचा विक्रम केला आहे. खेळाडू कोणत्या देशाचे आहे? खेळाडू आहे दक्षिण आफ्रिकेची आणि डब्ल्यू पी एलमध्ये कोणत्या संघामध्ये खेळते तर एम आय या संघामध्ये खेळते. आणि याच शबनम इस्माईलने बघा एकशे अडतीस पॉईंट तीन किलोमीटर प्रति तास एकशे अडतीस पॉईंट तीन किलोमीटर प्रति तास वेगाचा चेंडू टाकत बघा इतिहासामधील सर्वात वेगवान चेंडू टाकण्याचा विक्रम ह्या इस शबनम इस्माईल यांनी केला आहे. बारावा प्रश्न आहे, ग्लोबल अचिव्हमेंट बेस्ट टीचर अवॉर्डने कोणास सन्मानित करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, संजीव शर्मा यांना बघा ग्लोबल अचिव्हमेंट बेस्ट टीचर अवॉर्डने बघा सन्मानित करण्यात आले आहे. त्यानंतर बघा पर्याय अ आहे बीना मोदी. तर बीना मोदी यांना बघा outstanding business woman year of दोन हजार तेवीस तर या पुरस्काराने बघा बीना मोदी यांना सन्मानित करण्यात आले. नंतर पर्याय ड आहे सुनील मित्तल. तर सुनील मित्तल यांना बघा ब्रिटनचा knighthood Knight Commander of the Most Excellent Order of British Empire हा जो काही नाय नाईटहूड पुरस्कार आहे बघा, तर या पुरस्काराने सन्मानित होणारे बघा पहिले भारतीय सुनील मित्तल हे बनले आहेत. त्यानंतर पर्याय क आहे आदिती सेनडे. तर आदिती सेनडे यांना बघा जी डी बिर्ला पुरस्कार दोन हजार तेवीस या पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आले आदिती सेनडे यांना. तेरावा प्रश्न आहे, तामस सुल्योक यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी निवड झाली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, हंगेरी देशाच्या राष्ट्रपती राष्ट्रपतीपदी बघा तामस सुल्योक यांची निवड झाली आहे. तर तवालू देशाचे नवे पंतप्रधान कोण बनले आहेत?
तर बघा फेलेटी टिओ फेलेटी टिओ हे बघा तवालू देशाचे नवे पंतप्रधान बनले आहेत. त्यानंतर पर्याय अ आहे बघा इंडोनेशिया. तर इंडोनेशियाचे राष्ट्रपती कोण बनले आहेत? तर प्रबोवो सुबियांतो प्रबोवो सुबियांतो हे बघा बनले आहेत. त्यानंतर पाकिस्तानचे पंतप्रधान नवीन कोण बनले आहेत? तर बघा शाहबाज शरीफ शाहबाज शरीफ हे बनले आहेत. चौदा प्रश्न आहे, अरुण कुमार शर्मा यांचे निधन झाले, त्यांचा संबंध कशाशी होता? तर योग्य उत्तर आहे पर्याय क पुरातत्वशास्त्रज्ञ याच्याशी बघा अरुण कुमार शर्मा यांचा संबंध होता आणि त्यांचे नुकतंच बघा निधन झाले आहे. यांना पद्मश्री पुरस्काराने देखील बघा सन्मानित करण्यात आले आहे. <coughs> पंधरावा प्रश्न आहे, देशातील आयुष रुग्णालयाची एकूण संख्या किती आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड तीन हजार आठशे चौवेचाळीस तीन हजार आठशे चौवेचाळीस एवढी बघा देशातील आयुष रुग्णालयाची एकूण संख्या आहे. सोळावा प्रश्न आहे, कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालयातील न्यायमूर्ती अभिजित गांगुली यांनी राजीनामा दिला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ पश्चिम बंगाल पश्चिम बंगाल राज्याच्या उच्च न्यायालयातील बघा न्यायमूर्ती अभिजित गांगुली यांनी राजीनामा दिला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे सोळा महत्त्वाचे करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.